नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे सोनचाफ्याचं रोप दाखवत आहे. तर हे मी बियांपासून उगवलेलं आहे आणि ह्याला आता सहा महिने होत आलेले आहेत. मी तेवीस जूनला बिया लावलेल्या लावलेल्या होत्या, तो व्हिडिओ आहे. त्यानंतर मी दहा सप्टेंबरला हे जेव्हा थोडंसं मोठं झालं होतं तेव्हा एक व्हिडिओ केला होता. तर त्याम त्या रोपाला त्यावेळेस फक्त पाच सहा पानं होते. त्यानंतर मी त्याची कुंडी चेंज केली आणि दिवाळीनंतर मी ह्या मोठ्या कुंडीत ह्याला लावलेला आहे. थोडीशी मोठी कुंडी आहे, तर त्याला आता हे नवीन पानं फुटलेली आहेत. तर हा एक फुटवा फुटलेला आहे, हे पहा. हा पानांच्या मधून एक फांदी फुटलेली आहे, म्हणजे फुटवा फुटलेला आहे. हे एक नवीन फुटलेलं आहे, हे एक पान फुटलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने व्यवस्थित रोप झालेलं आहे. तर इथं थोडं किडे वगैरेंनी थोडंसं पान खाल्लेलं आहे, पण रोप अगदी हिरवंगार आणि छान झालेलं आहे. तर याला आता वेगळी काही काळजी घेण्याची गरज उरलेली नाही आहे, कारण आता ह्याला फुटवे फुटलेली आहेत आणि दिवाळीनंतर लगेचच मी याला शिफ्ट केलेलं आहे या मोठ्या कुंडीमध्ये. तर आता त्याचे पानंसुद्धा हिरवेगार व्हायला चालू झालेलं आहे, नवीन फुटवे फुटलेले आहेत. तुम्ही हवा तर तो माझा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये हे रोप किती छोटं होतं ते पण तुम्हाला दिसून येईल आणि मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि लावतानाचा व्हिडिओ आहे तो तेवीस जूनला, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने लावलेला आहे आणि त्याला काय खत वगैरे दिलेलं आहे ती सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. तर हे सहा महिन्याचं रोप आहे आणि लावताना मी याच्यामध्ये कुजलेला पालापाचोळा आणि जे आपण किचन वेस्टमधील जे कचऱ्याचं खत बनवलेलं असतं त्यामध्येच लावलेलं होतं, वेगळं खत वगैरे दिलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे चांगलं रोप झालेलं आहे. आणि शॉर्टमध्ये जसं ह्याला एक दोन पानं फुटल्यापासून मी याचे शॉर्टमध्ये टाकत होते व्हिडिओ की त्याची ग्रोथ तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि हे एक प्रश्न विचारला होता की तुम्ही प्रॉपर बिया लावून दाखवलेल्या नाही आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ केला होता. आणि एक रोप तयार झालेलं आहे बियांपासून उगवलेलं आणि तेच रोप आता इतकं छान आणि सुदृढ झालेलं आहे. तर तुम्हाला याची ग्रोथ दाखवलेली आहे.
थोडक्यात याचे अपडेट दिलेले आहेत. पाहूयात आता हे रोप अजून किती मोठं होईल आणि कधी फुलं येतील आणि याला अजून मोठी कुंडी लागेल तेव्हा जसं जसं मोठं होईल तसं तसं मी तुम्हाला त्याच्याविषयी माहिती सांगून सांगून देईन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.